आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
पासष्ट सत्तर बहात्तर पंच्याहत्तर
एकाहत्तर. करू क्या पुरा करू क्या नो टॅक्स.
एकशे ऐंशी रुपये जयराजांना.
पुढं.
पन्नास पंचावन्न केडीचे एकशे साठ
छप्पन. अरे कांदे बघ पुढं तू डागी हे पुढं बघ अंडर सारखं बाजूला बघ कांदे डागी डुगी दाखव मला पुढे दाखव. करा एकशे पासष्ट.
एकशे पासष्ट रुपये सहासष्ट रुपये एकशे सहासष्ट एकशे सहासष्ट रुपये जयराजांना.
केडी. द्या.
अरबी एकशे तीस चाळीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव करू अण्णा.
चाळीस एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी नव्वद ब्याण्णव.
मिलेगा नहीं, आगे जाके जाएगा दूसरे को.
क्वालिटी बहुत भारी है, जाएगा.
दोनशे रुपये जयराजांना.
डबल एकशे तीस
एकशे तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर दोनशे रुपये दोनशे रुपये डबल
साठ दोनशे डबल टी. दोनों भी ले ना फिर क्या हो गया. एकसष्ट
पासष्ट सत्तर केडीचे पंच्याहत्तर बोलले का अण्णा?
द्या द्या. पचहत्तर
पंच्याहत्तर एकशे पंच्याहत्तर रुपये केडी. साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये एकशे पंच्याहत्तर रुपये केडी.
केडी करा पन्नास
तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर शेजारी शेजारी एकशे पंच्याहत्तर रुपये केडी. करो नको.
एकशे ऐंशी गोल्टी एकाहत्तर बोलणे का क्या करा.
एकशे ऐंशी रुपये डबल टी सत्तर पंच्याहत्तर अठ्याहत्तर एकशे ऐंशी रुपये जयराजांना. चाळीस पन्नास पंचावन्न अठ्ठावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर अठ्याहत्तर ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी.
एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी केडी.
बघ ना कांदे
बोलने का क्या दिया जरा एक सौ पंच्याऐंशी हो गया.
करू क्या?
लिखो उसको ऊपर
उनका हुआ है केडी का पचासी, आगे बोलना पड़ेगा.
एक रुपये.
एकशे शहाऐंशी
एकशे सत्याऐंशी करून दे.
एकशे सत्याऐंशी रुपये जयराजांना. तीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये जयराजांना.
चाळीस
चाळीस पंचावन्न पन्नास साठ पासष्ट अडुसष्ट सत्तर केडीचे पंच्याहत्तर एकशे एक्क्याऐंशी रुपये दोन ना केळी सत्तर ऐंशी एकशे नव्वद रुपये जयराजांना.
एकावन्न सत्तर करा ऐंशी केळी. केळी. करा. पस्तीस, पन्नास, साठ, बासष्ट, सहासष्ट, सनीचे एकाहत्तर,
पस्तीस छत्तीस चाळीस पन्नास बावन्न पंचावन्न साठ एकसष्ट बासष्ट पासष्ट सहासष्ट अडुसष्ट एकशे एकाहत्तर बहात्तर एकशे पंच्याहत्तर पंच्याहत्तर वन सेवन्टी फाय दो
एक सनीचे पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, हा रुपये केळी.
एकशे पंच्याहत्तर रुपये केळी. सत्तर पंच्याहत्तर एकशे करू ना अभि करू क्या?
एकाहत्तर करा ऐंशी. क्वालिटी
एकशे एक्क्याऐंशी रुपये जयराजांना.
पंच्याहत्तर,
ऐंशी नव्वद जयराजांना ते दोनशे रुपये जयराजांना.
एकावन्न,
साठ पासष्ट सत्तर बहात्तर पंच्याहत्तर एकशे ऐंशी रुपये केळी.
करा एकशे ऐंशी.
नव्वद पंच्याण्णव पुढे दोनशे दोनशे रुपये केळी.
दोन केळी
पंच्याहत्तर ऐंशी एकशे नव्वद रुपये एकशे नव्वद रुपये एक्क्याण्णव बोलले का आगे?
एक्क्याऐंशी केळी.
एकशे पंच्याण्णव रुपये जयराजांना. पासष्ट अडुसष्ट सत्तर पंच्याहत्तर केळीचे एकशे पंच्याहत्तर.
देऊ क्या? करा केळी. द्या.